उपवासामध्ये तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने मौसूद आणि जाळीदार आप्पे एकदा नक्की करून पहा. चला तर मंडळी, आज आपण आषाढी एकादशी विशेष साबुदाणा आणि भगर जराही न भिजवता, कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी न करता अगदी झटपट उपवासाचे आप्पे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. असे हे उपवासाचे जाळीदार आप्पे आज आपण कुठल्याही प्रकारची पूर्वतयारी न करता अगदी अर्ध्या तासात बनवणार आहोत. आषाढी एकादशीचा उपवास सर्वांनाच असतो आणि सर्वांनाच साबुदाण्याची खिचडी चालत नाही, त्यामुळे अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत असे उपवासाचे जाळीदार आप्पे अगदी पोटभरीचा पदार्थ आहे. स्वादिष्ट आणि जाळीदार असे हे उपवासाचे आप्पे तुम्ही दह्याबरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर खाऊ शकता. चला तर पाहूया आषाढी एकादशी विशेष उपवासाचे आप्पे कसे बनवायचे. उपवासाचे आप्पे बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला साबुदाणा आणि भगर भाजून घ्यायची आहे. यासाठी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवला, त्यामध्ये एक वाटी भगर आणि पाव वाटी साबुदाणा घातला. साबुदाणा आणि भगर आपल्याला छान मंद आचेवर पाच ते सात मिनिटे भाजून घ्यायचे आहे. साबुदाणा आणि भगर अगदी हलके होईपर्यंत भाजून घेतल्यामुळे आपले उपवासाचे आप्पे अगदी मऊसूद तयार होतात. त्यामुळे अगदी छान कलर न बदलता अगदी मंद आचेवर हे साबुदाणा भगर आपल्याला भाजून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने साबुदाणा भगर भाजून झाले की याची आपल्याला मिक्सरमध्ये बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. साबुदाणा आणि भगरीची छान कोरडी पावडर तयार व्हावी यासाठी आपल्याला मिक्सरचे कोरडे भांडे घ्यायचे आहे. अशा प्रकारे साबुदाणा आणि भगरेची मिक्सरमध्ये बारीक पावडर तयार करून घ्यायची. ही पावडर आपल्याला जास्त जाडसरही ठेवायची नाही आणि जास्त बारीकही करायची नाही, अगदी मध्यम अशी पावडर आपल्याला तयार करायची आहे. ज्या वाटीने आपण भगर आणि साबुदाणा मोजून घेतला होता त्याच वाटीने एक वाटी यामध्ये आपण दही घातले. दही घातल्यानंतर अगदी अर्धा मिनिट पुन्हा हे मिश्रण फेटून घ्यायचे. माझ्याकडे कमी आंबट दही होते त्यामुळे मी एक वाटी दही यामध्ये घातले. तुमच्याकडे जर आंबट दही असेल तर अगदी अर्धी वाटी दही यामध्ये घातले तरी चालते. दही घालून मिश्रण फेटून घेतल्यानंतर पुन्हा यामध्ये आपल्याला एक ते दीड कप पाणी घालायचे आहे. यामध्ये मी आधी एक कप पाणी घातले, मग मिश्रण मला जास्त घट्ट वाटले त्यामुळे मी आणखी अर्धा कप पाणी यामध्ये घातले. तुम्ही पाहू शकता आप्पे बनवण्यासाठी अशा पद्धतीने आपला बॅटर तयार झाला आहे. मंडळी, उपवासाचे आप्पे बनवण्यासाठी असा हा बॅटर आपण तयार करून ठेवला की फ्रीजमध्ये दोन दिवस सहज टिकतो. असा हा बॅटर तयार केल्यानंतर दहा मिनिटे झाकून ठेवायचा. दहा मिनिटांनंतर यावरील झाकण काढायचे व मिश्रण पुन्हा एकजीव करून घ्यायचे. चार हिरव्या मिरच्यांचे अगदी बारीक तुकडे केले ते यामध्ये घातले. त्याचबरोबर एक वाटी शेंगदाण्याचा कूट यामध्ये घातला. त्याचबरोबर यामध्ये आपण दोन मीडियम साईजचे कच्चे बटाटे किसून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून पिळून घेतले ते यामध्ये घातले. शेंगदाण्याचा कूट यामध्ये घालण्याआधी शेंगदाणे आपण खमंग होईपर्यंत भाजून घेतले होते, नंतर त्याचा कूट तयार करून यामध्ये घातले. त्याचबरोबर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घातले. मीठ घातल्यानंतर सर्व साहित्य आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे आहे.
तुम्ही पाहू शकता आप्पे बनवण्यासाठी अगदी परफेक्ट असा आपला बॅटर तयार झाला आहे. आप्पे बनवण्यासाठी इथे आपण गॅसवर एक आप्पे पात्र गरम करायला ठेवले. उपवासाचे आप्पे म्हटल्यावर यामध्ये आपल्याला तूप किंवा शेंगदाण्याचे तेल वापरायचे आहे. उपवासाचे आप्पे बनवण्यासाठी आज आपण इथे अजिबात सोड्याचा वापर करणार नाही, तरीही अगदी मऊसूद आणि जाळीदार असे हे आपले आप्पे तयार होणार आहे. चला तर आप्पे पात्र गरम झाले आहे. चमच्याच्या सहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये थोडे थोडे बॅटर घालायचे आहे. बॅटर घातल्यानंतर अगदी तीन ते चार मिनिट यावर झाकण ठेवायचे. आप्पे आपल्याला अगदी छान खमंग भाजून घेण्यासाठी आधी गॅसची फ्लेम मीडियम नंतर कमी ठेवायची आहे. तीन ते चार मिनिटांनंतर यावरील झाकण काढले. त्याचबरोबर चमच्याने अशा पद्धतीने आप्पे उलटे करून घेतले. अशा पद्धतीने कमी गॅसवर हे आप्पे आपल्याला उलटसुलट करून खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी झटपट असे आपण उपवासाचे आप्पे तयार केले आहे. आप्पे छान खमंग होईपर्यंत दोन्ही बाजूने भाजून घेतले की बाजूला काढून घ्यायचे. त्याचबरोबर सर्व आप्पे काढून घेतल्यानंतर यामध्ये दुसरे बॅटर घालायचे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व आप्पे तयार करून घ्यायचे आहे. दह्याच्या हिरव्या चटणीबरोबर खायला हे उपवासाचे आप्पे खूपच भारी लागतात. दह्याबरोबर तर हे उपवासाचे आप्पे खायला अगदी भन्नाट लागतात. मंडळी, तुम्हाला असे हे झटपट उपवासाचे आप्पे कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, जेव्हा आपल्याकडे अचानक पाहुणे येतात आणि त्यातल्या त्यात कुणाला उपवास असेल तर त्यांना उपवासासाठी अगदी झटपट असा काय पदार्थ बनवायचा हे आपल्याला सुचत नाही. त्यावेळेला तुम्ही त्यांच्यासाठी अगदी स्वादिष्ट आणि जाळीदार असे उपवासाचे आप्पे बनवू शकता. कुठलीही पूर्वतयारी न करता झटपट असे तयार केलेले उपवासाचे आप्पे खायलाही खूपच रुचकर लागतात. तुम्हाला जर सर्वांना माझी ही झटपट आप्पेची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सर्वांनी एकदा हे आप्पे नक्की बनवा. अगदी सॉफ्ट आणि जाळीदार आप्पे खाल्ल्यानंतर तुम्हाला विश्वासच बसणार नाही की उपवासाचे आप्पे आहे. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सर्वांनाच आवडतील असे हे उपवासाचे आप्पे तुम्ही सर्वांनी एकदा माझ्या या पद्धतीने नक्की बनवा. रेसिपी अगदी सोपी आहे, सर्वांनी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.